AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार सदाशिवराव लोखंडे यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या शिष्टमंडळाने त्यांची भेट घेऊन केंद्र सरकारने वृत्तपत्र खरेदी करणाऱ्यांना पा वार्षिक पाच हजार रुपयांची सूट द्यावी या मागणीचे निवेदन देऊन चर्चा केली. पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, राज्य संघटक संजय भुकरे यांनी राज्यभर चालवलेल्या मागणीच्या चळवळीची माहिती दिली. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे महायुतीचे उमेदवार खासदार लोखंडे यांच्या प्रचारासाठी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले शिर्डी येथे आले असता यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस नितीन कापसे, आरपीआयचे राज्य उपाध्यक्ष विजयराव वाघचौरे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाघचौरे पाटील यांच्या समवेत पदाधिकाऱ्यांनी खासदार सदाशिवराव लोखंडे यांची भेट घेऊन मुख्यमंत्री शिंदे गटाचे विश्वसनीय खासदार सदाशिवराव लोखंडे यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने आपल्या मागणीचे निवेदन त्यांना दिले. पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे यांनी राज्यातील लोकसभा निवडणुकीत उभे असलेल्या उमेदवारांना वृत्तपत्राच्या मागणीचे निवेदन देण्याची मोहीम राबवली आहे. यातून वृत्तपत्राच्या प्रशासनाकडे प्रश्नांकडे ज्या राज्यकर्त्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला जात आहे याबाबतची सविस्तर माहिती दिली. यापूर्वी मला अनेक ठिकाणी पत्रकार संघाचे निवेदन मिळाले आहे. वृत्तपत्रांच्या मागण्यांबाबत आपण जातीने लक्ष घालून न्याय देण्याची भूमिका घेऊ अशी ग्वाही खासदार लोखंडे यांनी दिली. यावेळी पत्रकार राहुल पुंत, सामाजिक कार्यकर्ते चंदर शिंदे यासह संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने दैनंदिनी घड्याळ पुस्तिका खासदार सदाशिवराव लोखंडे यांना डॉक्टर विश्वासराव आरोटे व भाऊसाहेब वाघचौरे पाटील यांनी दिली. AVP news, Rahul Pund, Shirdi.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.